नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे नार्कोटिक ड्रग्सच्या संदर्भामध्ये नुकत्याच दोन मोठ्या कारवाया करण्यात आल्या आहेत. पहिल्या कारवाईमध्ये दिनांक 19 रोजी जवळपास 459 किलो गांजा आपल्या सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने पकडलेला आहे. ही कारवाई जी आहे ही एका गोपनीय माहितीवरून करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण 3 आरोपींना अटक करण्यात आली असून हा गांजा जो आहे हा आंध्र प्रदेशमधून बारामतीकडे जात होता. दुसऱ्या एका कारवाईमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये मोहोळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये narcotic drugs and psychotropic substances ॲक्टच्या अंतर्गत जी कारवाई झाली होती त्या कारवाईमधला एक महत्त्वाचा आरोपी जो इंटरस्टेट गँगचा मधला मास्टरमाइंड आहे त्याला पकडणं हे एक चॅलेंज होतं. त्या आरोपीला आपण नुकतंच गुलबर्गा इथून पकडलेलं आहे आणि हा आरोपी जो आहे हा आरोपी एक मोठी गँग चालवत होता. या गँगच्या माध्यमातून बंद पडलेले MIDCमधले कारखाने जे आहेत हे कारखाने भाड्याने घेणे आणि त्या ठिकाणी MDचे प्रोडक्शन करणे असा या गँगची कार्यपद्धती होती. या गँगमधील आतापर्यंत आपण 11 आरोपी अटक केले असून नव्याने 2 आरोपी अटक केलेले आहेत. असे एकूण 13 आरोपी आपण यामध्ये अटक केलेले आहेत. आणि हा जो मास्टरमाइंड जो आहे हा राज्यातील इतर पोलीस घटकांनासुद्धा त्यांच्या त्यांच्या गुन्ह्यामध्ये हा वॉन्टेड आहे.
सर, यातला जो मुख्य आरोपी आहे फयाज, त्याचं काय शिक्षण झालेलं आहे आणि राज्यात किती गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर?
यामधला जो मुख्य आरोपी आहे फैयाज अहमद शेख, याच्यावर आतापर्यंत 10 गुन्हे दाखल आहेत. राज्यामध्ये सुद्धा त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत आणि त्याचं शिक्षण जे आहे ते जेमतेम दुसरी एवढं झालेलं आहे. पण त्याच्याकडे अतिशय चांगलं तांत्रिक ज्ञान आहे. त्या तांत्रिक ज्ञानाच्या आधारे तो त्याच्या टीमकडून, त्याच्या गँगकडून MDचे प्रोडक्शन तो करून घेत होता.
सर, MD जे कारवाई जे झाली पुण्यामध्ये.
जिल्ह्यामध्ये.